दोन सीक्रेट वाटण घालून आज आपण लग्न समारंभासाठी बनवतात तसं किंवा घरी आलेल्या पाहुण्यांसाठी छान रिच ग्रेव्हीचं भरलं वांगं आपण बनवणार आहोत. तर झटपट रेसिपीला सुरुवात करूया. वांग्यांची देठं अशी वरून काढून घ्यायची आणि ती देठं अर्धी अर्धी कापून घ्यायची आहे. त्यानंतर वांग्यांना क्रॉसमध्ये वरच्या बाजूने कट मारून घ्यायचे. खालपर्यंत नाही, अगदी अर्ध्या वांग्यापर्यंतच कट मारायचे आपल्याला. वांगी थोडी उघडून घेऊन आतमध्ये कीड नाही ना हे चेक करून घ्यायचं. आता एका ताटलीमध्ये अर्धा चमचा मीठ, अर्धा ते 1 चमचा हळद आणि थोडं तेल घालून हे सगळं मिक्स करून घेते. आणि चिरलेल्या वांग्यांना हे आतून बाहेरून छान चोळून घेते. असं केल्याने वांगी शिजताना त्यामध्ये मीठ छान मुरतं, त्यामुळे ही स्टेप स्किप करू नका. आता सुक्या मसाल्यांसाठी काय काय लागतं ते बघूया. इथे मी घेतले आहेत लसूण पाकळ्या 8 ते 10, गरम मसाला 1 टीस्पून, धणे पावडर 1 टीस्पून, मीठ चवीप्रमाणे, तिखट मिरचीची पावडर आहे 1 टीस्पून, आमचूर 1 टीस्पून, अर्धा टीस्पून हळद, 3 टेबलस्पून शेंगदाणे, 1.5 ते 2 टेबलस्पून तीळ आणि 2 टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचा किस. आता शेंगदाणे, तीळ आणि खोबरं एका पॅनमध्ये भाजून घेते. आधी शेंगदाणे घालते. शेंगदाणे भाजून झाले की त्यातच खोबरं घालून ते तपकिरी रंगावर भाजून घेईन. खोबरंही तपकिरी रंगावर भाजून झालंय. आता तीळ घालून घेते आणि तीळ तडतडायला लागले की लगेच गॅस बंद करते. गॅस बंद करते आता आणि हे सगळे जिन्नस गार होऊ देते. आता हे गार झाले, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि सुक्या मसाल्यांसाठी बाकीचे जे मसाले घेतले होते आपण ते मसालेही यामध्ये घालून छान बारीक पूड करून घेते. त्यात लसूण घालते, तिखट, धणे पावडर, गरम मसाला, आमचूर पावडर आणि मीठ हे सगळं घालून मिक्सरवर छान बारीक दळून घेते. अशी छान बारीक पूड तयार करायची बघा. आता ओल्या वाटणाची तयारी करून घेते. त्यासाठी मी 2 कांदे जाड चिरून घेते. याशिवाय 2 मध्यम टोमॅटोही जाड चिरून घेते.
7-8 लसूण पाकळ्या आणि 2 टेबलस्पून काजूचे तुकडेही घेतलेत मी. मसाल्यांमध्ये 1 ते 1.5 चमचा काश्मीरी तिखट, अर्धा चमचा तिखट मिरची पावडर, अर्धा ते 1 टीस्पून हळद, अर्धा ते 1 टीस्पून गरम मसाला पावडर, 1 चमचा धणे पावडर, चवीप्रमाणे मीठ, थोडं तेल आणि 1 टेबलस्पून बटर. आता पॅनमध्ये कांदा, टोमॅटो, लसूण हे सगळं भाजून घ्यायचंय. त्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवते. 1 चमचा तेल घालून घेते. आता त्यावर घालते लसूण पाकळ्या. लसूण ब्राऊन होईपर्यंत भाजायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यावर काजू घालायचे. काजूही परतून झाले की कांदा मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. छान परतून घेते हे आणि कांदा छान मऊ होऊ देते. आता टोमॅटो घालून घेते आणि टोमॅटोही मऊ होईपर्यंत शिजवून घेते. आता त्यात घालायची आपल्याला गरम मसाला पावडर, धणे पावडर, हळद, काश्मीरी तिखट, तिखट मिरचीची पावडर मिक्स करून घेते आणि थोडं पाणी घालून हे मसाले छान परतून घेते. आणि हे गार करून घेते. मी यात एक बर्फाचा क्यूब घालते म्हणजे ते लवकर गार होईल. आता मिक्सरच्या भांड्यात घालून याची चटणी करून घेते. आता वांग्यांमध्ये जे सुकं वाटण केलेलं होतं आपण ते भरून घ्यायचं आहे. असं छान बारीक वाटून घेतलेलं आहे बघा. त्यात घालते थोडी कोथिंबीर आणि 2 चमचे ओल्या वाटणामधलं वाटण घालते. आणि हे नीट सगळं मिक्स करून घेते. आता एकेका वांग्यामध्ये हे आपल्याला छान भरून घ्यायचंय. सगळ्या वांग्यांमध्ये हा मसाला मी भरून घेते. आता ही वांगी प्रेशर पॅनमध्ये 3 शिट्ट्यांवरती वाफवून घ्यायची किंवा स्टीमरमध्ये 10 ते 15 मिनिट वाफवून घ्यायची. मी प्रेशर पॅनमध्ये वाफवून घेते. वांगी वाफवताना त्यामध्ये पाणी घालत नाहीये मी.
प्रेशर पॅनच्या 3 शिट्ट्या करून घेते. 3 शिट्ट्या झाल्यात, मी हा कुकर काढून घेते आणि कुकर गार होतो आहे तोपर्यंत ग्रेव्हीसाठी मसाला परतून घेते. त्यासाठी मी एका पॅनमध्ये अगदी थोडं तेल घातलंय. 1 टेबलस्पून बटर घालते. जिरे आणि मोहरीची फोडणी घालते आणि वाटलेला मसाला घालून घेते. मसाला परतून घेते आणि त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालते. छान तेल सुटेपर्यंत ही चटणी परतून घ्यायची आपल्याला. आता कुकरही गार झालाय, मी वांगी काढून घेते. वांगी छान शिजलीत बघा, ही वांगी मी मसाल्यांमध्ये घालून घेते आणि अगदी अलगद परतून घेते, म्हणजे वांग्यांमधले मसाले बाहेर येणार नाहीत. आता मी थोडं गरम पाणी घेतलंय, मिक्सरच्या भांड्यात घालून घेते आणि ते भांडं धुवून ते पाणी या वांग्यामध्ये घालून घेते. लागेल तसं गरम पाणी थोडं जास्तीचं अजून घालून घ्यायचं आणि हे छान परतून घ्यायचं. परतताना अगदी हलक्या हाताने परतायचं आणि झाकण ठेवून याला 8 ते 10 मिनिट उकळी येऊ देते. मध्ये मध्ये हे हलवत राहायचं, नाहीतर खाली लागू शकतं. वांग्यांना छान उकळी आली आहे. वांगी छान शिजली पण आहेत. तुम्हाला फोर्कने टोचून दाखवते. बघा, अगदी देठाच्या बाजूलाही छान मऊ शिजलीत वांगी. आता गॅस बंद करते आणि ही वांग एका बाउलमध्ये काढून घेते. त्यावर घालते थोडी कोथिंबीर, थोडं ओलं खोबरं आणि घालते तळलेले काजू. तुम्ही हवं तर थोडं फ्रेश क्रीम पण घालू शकता वरून. आपलं शाही भरलं वांग तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. धन्यवाद.